नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा या पॉवरफुल व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहे एंजल्स नंबर. एंजल्स नंबर काय आहे? तुम्हाला वारंवार one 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 one, triple two, triple three हे वारंवार दिसते आहे का? हे तुम्हाला वारंवार दिसते आहे म्हणजे Universe चे तुम्हाला सिग्नल्स आहे. हे काही रॅन्डम नाही आहे, हे Universe चे तुमच्यासाठी सिग्नल्स आहे. तर आपण सिग्नल्स बघूया. वन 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 तुम्हाला वारंवार दिसते आहे, याचा अर्थ आहे की तुमचे विचार खूप शक्तिशाली आहे, पॉझिटिव्ह राहा. ट्रिपल टू म्हणजे तुमचं बॅलन्स रिस्टोर होते आहे आणि ट्रिपल थ्री म्हणजे हे एंजल्स, हे Universe तुमच्यासोबत आहे आणि तुम्ही योग्य मार्गावर आहे, योग्य पाथवर आहे. हे नंबर दिसता बराबर तुम्हाला एक लांब श्वास घ्यायचा आहे आणि Universe ला मनापासून धन्यवाद व्यक्त करायचे आहे. Thank you Universe, thank you Universe, thank you Universe. तीन वेळा बोलून तुम्हाला बोलायचं आहे thank you Universe, मी योग्य पाथवर आहे, योग्य मार्गावर आहे. हे छोटासा अवेअरनेस तुमच्या लाईफमध्ये खूप चांगली फ्रिक्वेन्सी चेंज करतो. मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारची फ्रिक्वेन्सी जर चेंज करायची असेल तर मी एक पॉवरफुल नाईट हिलिंग कम्युनिटी घेऊन आलेलो आहे, जे तुमच्या फ्रिक्वेन्सीला चेंज करेल. आणि ह्या नाईट हिलिंग कम्युनिटीला जोडण्यासाठी खाली व्हॉट्सअप ग्रुप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जोड जोडा आणि नाईट हिलिंग कम्युनिटीसाठी तुमचं welcome राहणार आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे powerful frequency and vibration change करणारे व्हिडिओज तुमच्यासाठी येत राहणार आहेत. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thank you.